अखेर होणार रमा आणि अक्षयची भेट, दोघांचेही अश्रू अनावर. muramba मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. गेल्या काही दिवसात बघायला मिळते रमा आणि अक्षयमध्ये दुरी, जे दोघं एकमेकांसमोर येऊन सुद्धा एकमेकांचे होऊ शकत नाही आहेत. आणि या सगळ्यात आता फायनली रमा आणि अक्षयची भेट होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की माही रमाला रेडी करते. ती म्हणते की रमा, तू अशी रेडी हो की अक्षय तुझ्याकडे बघतच राहायला पाहिजे आणि मला सुद्धा हेच हवं आहे. रमा लाल साडी घालून अक्षयसाठी एकदम सुंदर अशी तयार होते आणि त्यानंतर पोहोचते अक्षयला भेटण्यासाठी, जिथे ऑलरेडी सुंदर असं डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे. अक्षय तिथे पोहोचतो आणि तो सगळीकडे रमाला शोधत असतो. इकडे रमा सुद्धा पोहोचते तर गेटला टाळं लावलेलं असतं. ते बघून रमा खूपच हैराण होते. ते टाळं खोलण्याचा प्रयत्न करते पण ते काही होत नाही. तर शेवटी अक्षयसाठी रमा गेट ओलांडून अक्षयपर्यंत पोहोचते आणि त्याला म्हणते की मी तुझ्यासाठी आले. दोघंही एकमेकांना मिठीत घेतात आणि तेव्हा दोघांचे अश्रू अनावर झालेले आहेत. फायनली रमा आणि अक्षयची भेट झालेली आहे. अक्षय रमाला म्हणतो की मी तुझ्या मिठीत आहे तरी मला आनंद अश्रू का आवरता येत नाही आहे. तेव्हा रमा त्याला म्हणते की कारण तुमच्या हृदयाला कळलंय की ही तुमची खरी रमा आहे, त्यामुळे तुमचे अश्रू थांबत नाही आहेत. तर सध्या फायनली रमा आणि अक्षयची भेट झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे स्वप्न आहे की सत्य. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.